जांभळी नाका येथील चैत्र नवरात्र उत्सवात नवरत्न व नवदुर्गा पुरस्कार. आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आयोजित होत असलेल्या जांभळी नाका येथील शिवाजी मैदान चैत्र नवरात्र उत्सव 2025 भक्ती व कला महोत्सवाच्या चौथ्या दिवशी समाजामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या पुरुषांना नवरत्न व महिलांना नवदुर्गा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. नवरत्न पुरस्कार मानकरी गीतेश गजानन शिंदे, संदीप भावसागर, अजित महाडकर, अनिल जगन्नाथ हजारे, सीताराम राणे, जगदीश खैरालिया, विश्वास उटगी, पंकज पाडाळे, सोहम सचिन गायकवाड. नवदुर्गा पुरस्कार मानकरी शीतल गडकरी, मयुरी श्रीकृष्ण कदम, आचल म्हात्रे, ज्योत्स्ना दिलीप प्रधान, मनीषा राजेंद्र राजपूत, अस्मिता प्रदीप येंडे, समीरा संदीप भारती, निर्मोही फडके, रुपाली तेलवणे, नीलिमा सुनीत सबनीस यांना नवरत्न व नवदुर्गा पुरस्कार देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करून त्यांना गौरवण्यात आले. त्यावेळी काही पुरस्कार मानकरी यांनी आपली कला सादर केली. या पुरस्कार सोहळ्यासाठी शिवसेना उपनेते माननीय आमदार सचिन आहेर, लोकसभा संपर्क प्रमुख मधुकर देशमुख, भाईंदर जिल्हाप्रमुख प्रभाकर म्हात्रे, ऐरोली जिल्हाप्रमुख प्रवीण म्हात्रे, उपजिल्हा प्रमुख सुनील पाटील, कृष्णकुमार कोळी, शाखा प्रमुख महेश ढोमणे, राजेंद्र महाडिक, शशिकांत कोठेकर, वानखेडे सर, माजी नगरसेवक एम. के. मढवी, महिला जिल्हा संघटक रेखा खोपकर, रंजना शिंत्रे, विनया मढवी, प्रमिला भांगे उपस्थित होते. तसेच ज्येष्ठ पत्रकार उदय निरगुडकर व शिवसेना उपनेते माननीय आमदार सचिन आहेर यांच्या प्रमुख उपस्थितीत सायंकाळी देवीची आरती संपन्न झाली.